नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचारमालेने. कोणत्याही वस्तूची सुंदरता आपल्या मूल्यांकन करण्याच्या योग्यतेवर अवलंबून आहे. आजचा सुविचार आपण बघितला, घेऊया छोटासा ब्रेक.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, Amravati.
जर तुम्हाला आमचे City News Channel टीव्हीवर दिसत नसेल तर ताज्या निर्भीड बातम्यांसाठी आमचे चॅनल यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला सिटी न्यूजवरील बातमी सर्वप्रथम पाहायला मिळेल. आपण फेसबुक, व्हॉट्सअपवरही सिटी न्यूजवर ताज्या घडामोडी बघू शकता.
आता City News Channel आपल्या बोटांवर आलाय. आपल्या घरी बसून इंटरनेटवर, टॅबवर, मोबाईलवर केव्हाही कुठेही City News Channel बघू शकता. City News Channel फेसबुक व यूट्यूबवरही बघू शकता. City News चॅनेलच्या फेसबुकवर थेट जाऊन फेसबुक पेज लाईक करा आणि टाईमलाईनवर City News Channel लाईव्ह बघा केव्हाही कुठेही. यूट्यूबवर जाऊन सर्च बॉक्समध्ये सर्च करा, City News Channel Amravati वर क्लिक करा आणि यूट्यूबवर City News Channel लाईव्ह बघा. आपण अजूनपर्यंत City News Channel सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. सिटी न्यूजचे बातमीपत्राची Facebook, YouTube, website, Vidarbha city news app यांची लिंक खालील सूचनेमध्ये दिली आहे. तुम्ही त्यावर क्लिक करून सिटी न्यूजचे बातमीपत्र बघू शकता.
ब्रेक नंतर पाहूया बातम्या. Tiwsa येथे Navneet Rana यांच्या समर्थनार्थ अभिनेता Sunil Shetti यांनी जाहीर सभा घेतली. हजारो नागरिक या सभेला उपस्थित होते. आमदार यशोमती ठाकूर व मी Navneet Rana मिळून तिवसाचा कायापलट करू असं आश्वासन Navneet Rana यांनी दिलं.
संयुक्त महाआघाडीच्या उमेदवार Navneet Rana यांच्या प्रचारार्थ Tiwsa व कुरा येथे सिने अभिनेते Sunil Shetti यांची जंगी जाहीर सभा झाली. Sunil Shetti यांनी जनतेचा उत्साह वाढवला. सर्व नटांचा एकच पाना, निवडून आणा Navneet Rana अशा घोषणा देऊन त्यांनी जनतेला Navneet Rana यांना निवडून देण्याचं आवाहन Tiwsa येथे केलं. Tiwsa येथे स्वतंत्र एस डी ओ कार्यालयाची निर्मिती करणार, केंद्र शासनाकडे विदर्भातील सर्व शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी करण्याकरता लढा देणार, गोरगरीब महिलांचे घरकुलाचे स्वप्न व निराधार महिलांचे सहाशे रुपये मानधन दोन हजार रुपयावरून करणार असे आश्वासन यावेळी Navneet Rana यांनी दिलं. आमदार यशोमती ठाकूर व मी Navneet Rana एकत्र काम करून Tiwsa तालुक्याचा सर्वांगीण विकास करणार असं Navneet Rana यावेळी बोलताना म्हणाल्या.
Yuva Swabhiman व महाआघाडीच्या उमेदवार Navneet Rana यांच्या प्रचारार्थ सिने कलावंत Amravati त येत आहेत. अभिनेता Sunil Shetti, गोविंदा, अभिनेत्री रवीना टंडन यांची जाहीर सभा Dasara Maidan येथे आयोजित करण्यात आली आहे. त्याची जय्यत तयारी सुरू आहे.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय गवई गट, स्वाभिमान शेतकरी संघटना, कवाडे पिरिपा गट समर्थित युवा स्वाभिमानच्या उमेदवार Navneet Rana यांचा प्रचाराचा धडाका सुरू आहे. Navneet Rana यांच्या प्रचारार्थ Amravati मध्ये बारा एप्रिल रोजी अभिनेत्री रवीना टंडन, अभिनेता गोविंदा, अभिनेता Sunil Shetti हे येणार आहेत. त्यांची जाहीर सभा Dasara Maidan येथे घेण्यात येत आहे. बारा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता ही जाहीर सभा आहे. या सभेची जय्यत तयारी मैदानावर सुरू आहे. मंडप घालण्यात येतो आहे.
Dharani येथे Navneet Rana यांच्या प्रचारार्थ फिल्म स्टार Sunil Shetti यांनी जाहीर सभा घेतली. सभेत बोलताना Navneet Rana यांनी Dharani मेलघाटाच्या विकासाचे आश्वासन दिलं. महाआघाडी समर्थित युवा स्वाभिमानाच्या उमेदवार Navneet Rana व अभिनेता Sunil Shetti यांनी दमदार एंट्री केली.
महाआघाडी समर्थित युवा स्वाभिमानच्या उमेदवार Navneet Rana यांचा प्रचार धडाक्याने सुरू आहे. फिल्म स्टार Sunil Shetti हे नवनीत राणांच्या प्रचारार्थ आलेत. धारणीमध्ये Navneet Rana व फिल्म स्टार Sunil Shetti यांनी दमदार एंट्री केली.
पिक्चर के फिल्म स्टार Sunil Shetti अपने Dharani शहर में पहली बार पधार चुके हैं और रोड शो चालू हो चुके।
यावेळी हजारो लोकांचा जमाव जमला होता. Sunil Shetti यांना पाहण्याकरता नागरिकांनी गर्दी केली. मेळघाटमध्ये तापी डॅम होऊ देणार नाही. मेळघाटमधील पंचवीस गावांना स्वातंत्र्यापासून वीज नाही, वीज आम्ही देऊ. अचलपूर जिल्हा करण्यासाठी प्रयत्न करू. मेळघाट येथील पाण्याची समस्या निकाली काढू, तसंच चिखलदऱ्याचा पर्यटनाच्या दृष्टीने विकास करणार असं आश्वासन Navneet Rana यांनी यावेळी बोलताना दिलं.
ऊपर कुछ घुमाया और बोला कि तापी डैम बनेगा और अगर मैं खासदार बन गई तो लोकसभा में तापी का मुद्दा भी आने नहीं दूंगी, इतना मैं आप लोगों को गारंटी देती हूँ। और एक भी घर, एक भी गांव और एक भी घर तापी प्रकरण से दूर रहेगा और मेरा एक भी गांव को ये तापी के बीच में आने नहीं दूंगी। तापी भी वहां और लोकसभा में प्रश्न भी उठने नहीं दूंगी। राज्य में आप लोग ने प्रश्न उठाना और लोकसभा में मेलघाट की बेटी है नाते से मैं लोकसभा में जाकर तापी के ऊपर जितना तांडव करना है वो पूरा तांडव करूंगी और एक भी घर को, एक भी घर, एक भी परिवार को वहां से हिलने नहीं दूंगी। आज गड़गा डैम, गड़गा डैम, गड़गा डैम में जितने भी गांव और घर गए हैं, जिनको खेती गई है, जिनको कम पैसे मिले हैं, उनको फिर से वो गड़गे डैम के द्वारा प्रत्येक जिन जिन की खेती, जिन जिन की खेती उसमें गई है, उन्हें आज के रेट के हिसाब से पैसे मिलना चाहिए। उसके लिए मैं पूरी ताकत लगा दूंगी कि मेरे परिवार का आज इतने कुपोषण है। राजकुमार भैया ने बोला यहाँ शिक्षण नहीं है, यहाँ रोजगार नहीं है, यहाँ बिजली नहीं है, यहाँ पानी नहीं है। अरे नेता ऐसा होना चाहिए जो लोगों को पानी पिला सके। अगर नेता लोगों को पानी नहीं पिला सका तो उसने उसी पानी में डूबकर मर जाना चाहिए।
Sunil Shetti यांनी सुद्धा नागरिकांना रिझवलं. मेळघाट ही ऐतिहासिक नगरी आहे, तेव्हा आपण इथे पुन्हा येऊ असं ते म्हणाले.
इतना प्यार भाभी के लिए, इतना प्यार अपने बहन के लिए, बेटी के लिए, इतना प्यार देख के बहुत ही अच्छा लगा। मैं आप लोगों को एक बात बताऊं, मैं इलेक्शन के दौरान निकलता हूं लेकिन बहुत कम निकलता हूं, और मैं जब भी निकलता हूं एक, एक एक्टर की हैसियत से नहीं निकलता, मैं एक दोस्त की हैसियत से, एक भाई की हैसियत से तब जाकर निकलता हूं, और सिर्फ उन्हीं लोगों के लिए जान, जाता हूं जिनके ऊपर मुझे पूरा भरोसा है, मुझे पूरा यकीन है कि वो काम करते आए और अच्छा काम करते रहेंगे। जितनी बार आप अकाउंटेबिलिटी पूछते हो उतना मैं भी पूछता हूं।
ये रिश्ता मेरा शुरू हुआ था रवि भाव के साथ, आज नहीं, पिछले दस पंद्रह साल से ये रिश्ता है। और जब भी मैंने उन्हें फोन किया या मैंने नवीन भाभी को फोन किया किसी काम से, अच्छा हो या या मैं कहीं फंसा हूं, तो एक मिनट कभी लगा नहीं, वो दोबारा मुझे फोन किए और मेरे काम के वजह से वो जाकर वो काम किए हर बार। इस पूरे इलेक्शन में ये मेरा पहला कैंपेनिंग है और दिन भर शूटिंग करता रहा। कल परसों चला जाऊंगा, मैं अमेरिका जा रहा हूं अपनी बहन की बेटी की शादी के लिए, लेकिन अगर यहाँ आया हूं तो सिर्फ और सिर्फ एक रिश्ते के लिए आया हूं।
Dharani दौऱ्यादरम्यान देखील मोठा जनसमुदाय पाहायला मिळाला. यावेळी आमदार रवी राणा सोबत माजी आमदार राजकुमार पटेल, केवलराम काळे आणि हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
Amravati जिल्ह्यातील नावेद येथील ग्रामपंचायत मार्फत घरकुल नियोजनाचे लाभ देण्यात आलं व नंतर नकारलं, त्यामुळे त्या कुटुंबावर उघड्यावर राहण्याची वेळ आली आहे.
Amravati जिल्ह्यातील नावेड येथील ग्रामपंचायत मार्फत प्रधानमंत्री घरकुल योजनेचा लाभ लाभार्थ्याला देण्यात आला, परंतु ग्रामपंचायतीने ते नंतर नामंजूर केले. त्यामुळे या दलित कुटुंबियांवर उघड्यावर राहण्याची वेळ आली आहे. शिलाबाई माणिकराव धंदर हे या लाभार्थी महिलेचं नाव आहे. विधवा महिलांना शासनाने प्रधानमंत्री योजनेत प्राधान्य दिलं आहे, त्यानुसार त्यांना घरकुलाचा लाभ दिला. त्यांना पहिला चेक पंधरा हजार रुपयांचा देण्यात देखील आला. ग्रामपंचायत सचिवांनी त्या कुटुंबियांना त्यांचं राहतं घर पाडायलाही सांगितलं, मात्र त्यानंतर ग्रामसेवकांनी लाभ नाकारला व प्रसार माध्यमांच्या समोर बोलण्यासही नकार दिला.
मी बँकमध्ये गेली, पगार काढला आणि हे घराचं काम केलं. काम केल्याच्या नंतर मग आता हे लोकांना चेक बिक दिलं. मग म्हणत की बा आता आम्हाला पैसे देसान तर तुम्ही आम्ही घर देतो, नाही तर मग घर नाही देत. त्याच्यात अडचण टाकली त्या लोकांनी. मग आता काय करावं आता या गोष्टीला? तर मग आता मजुरी करावं का, आता पोट भरावं का, कुठे राहावं मग आता?
तोंडी माहिती सांगतो असं ग्रामसेवक चव्हाण यांनी सांगितलंय. घरकुल योजनेच्या संदर्भात कोणत्याही प्रकारची मला माहिती सुद्धा नाही असं सरपंच मंगला नागे यांनी सांगितलं, मात्र प्रसार माध्यमासमोर बोलण्यास त्यांनीही नकार दिला. भातकुलीहून गजानन खोपे यांचा हा रिपोर्ट.
स्त्री शिक्षणाचा पाया रोवणारे महात्मा ज्योतिबा फुले यांची अकरा एप्रिल रोजी जयंती. जयंतीनिमित्त चित्रा चौक येथील महात्मा फुलेंच्या प्रतिमेला हार अर्पण करण्यात आलं. त्यानंतर दुचाकी रॅली काढण्यात आली.
महात्मा फुले यांना City News Channel परिवाराच्या वतीने विनम्र अभिवादन.
अकरा एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करण्यात येत आहे. चित्रा चौकामध्ये त्यांचा पूर्णाकृती पुतळा स्थापन करण्यात आला आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे ब्याण्णव्या जयंतीनिमित्त समाज बांधवांच्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुलेंच्या प्रतिमेला हारार्पण करण्यात आलं, अभिवादन करण्यात आलं. बाईक रॅलीचं आयोजन यानंतर करण्यात आलं. पारंपरिक वस्त्र परिधान करून पिवळ्या ध्वज पताका हातात घेऊन ही बाईक रॅली निघाली. शहराच्या विविध मार्गांवरून रॅलीने भ्रमण केलं.
लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीतील पहिल्या टप्प्यातील मतदान गुरुवारी घेण्यात आले. Amravati जिल्ह्यातील पाच तालुके वर्धा लोकसभा मतदारसंघात येत असल्याने मोर्शी, वरुड, धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे व नांदगाव खंडेश्वर येथे मतदान पार पडले.
लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान गुरुवारी घेण्यात आलं. Amravati जिल्ह्यातील पाच तालुके वर्धा लोकसभा मतदारसंघात येतात. मोर्शी, वरुड, धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे व नांदगाव खंडेश्वर येथे मोठ्या उत्साहात मतदान पार पडलं. मोर्शी येथे मतदारांनी मतदान करण्यासाठी रांगा लावल्या. आजारी, अपंग, वृद्ध या साऱ्यांनीच आपला मतदानाचा हक्क बजावला. महिला पुरुषांनी मतदान करण्यासाठी गर्दी केली.
Tiwsa प्रभाग क्रमांक चार येथे आज एकच्या सुमारास अचानक आग लागली. या आगीमध्ये एकूण पाच घरे जळून खाक झाली व जीवन आवश्यक वस्तूही पूर्णपणे जळल्या. बाहेर चूल पेटवली असल्यामुळे ही आग लागली असेल असे स्थानिक नागरिक बोलत होते.
Tiwsa प्रभाग क्रमांक चार येथे गुरुवारी दुपारी एकच्या सुमाराला अचानक आग लागली. या आगीमध्ये एकूण पाच घरं जळून खाक झाली व जीवनावश्यक वस्तू पूर्ण जळाल्या. बाहेर चूल पेटवली असल्यामुळे ही आग लागली असेल असं स्थानिक नागरिक बोलत होते. भर दुपारी अचानक आग लागल्याचं कळताच अशोकनगरमध्ये खळबळ उडाली. आगीमध्ये वर्षभराचं धान्य, कपडे, पन्नास हजार रुपये रोख सामान, अंथरुण पांघरुण यासह सायकली सुद्धा जळून खाक झाल्या. दोन कासवही या आगीमध्ये मरण पावली आहेत. गावात पाणी टंचाईचे दिवस अशातच आग लागल्याने गावकऱ्यांची एकच तारांबळ उडाली. मात्र सर्वांनी संकटात सापडलेल्या कुटुंबियांसाठी धाव घेतली. आपापल्या घरातील पाण्याने भरलेले हंडे आणून सर्व पिण्याचं पाणी वापरून ही आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. विहिरीचं पाणी आणलं व आग आटोक्यात आणली. उशिराने Amravati महानगरपालिकेची फायर ब्रिगेडची गाडी दाखल झाली. अग्निशामक दलाने राहिलेली आग विझवली. आग कशामुळे लागली याचं कारण मात्र समजू शकलं नाही. या आगीमध्ये चंदर भोसले, रोशन धुर्वे, सूरज बोसनकर, सुनील धुर्वे व संगीता बोसनकर या आदिवासी कुटुंबांची घरं जळून खाक झाली आहेत.
आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी हबीबनगर येथे रोगनिदान शिबिर घेण्यात आले. Amravati मेम जमातद्वारा आयोजित या शिबिराचा गरजूंनी लाभ घेतला. मधुमेह, रक्तदाब, दमा, पोटाचे आजार यावर निदान करून उपचार देण्यात आले.
Amravati मेमन जमातीच्या वतीने निशुल्क हृदयरोग मधुमेह रोगनिदान शिबिर घेण्यात आलं. ब्लड प्रेशर, मधुमेह, हार्ट अटॅक, दमा, छातीचे रोग, लकवा, मेंदूज्वर, मिरगी, पोटाच्या तक्रारी, किडनी यासारख्या आजारांवर येथे निदान करण्यात आलं, उपचार देण्यात आले. मोठ्या संख्येनं गरजूंनी या शिबिराचा लाभ घेतला. हाजी रहमत उल्लाह सेठ नमकवाले यांच्या मार्गदर्शनात झालेल्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी हाजी हारून सेठ सुपारीवाला हे होते. डॉक्टर सुफियान अस्करी यांच्यासह doctor Nasir Tikki, doctor Adnan Nurani, doctor Asif Bhurani, doctor Sarfaraz Topli, doctor Rizwan Akhai, doctor Aslam Tikki, doctor Sahil Bhogani, doctor Alfan Memon, doctor Aftab Haroon Seth, doctor Sara Bhurani यांनी शिबिरात सेवा दिली. हबीबनगर येथे हे शिबिर घेण्यात आलं.
अल्हम्दुलिल्लाह, मैं रफ़ीक बुरानी Amravati मेमन जमात का जॉइंट सेक्रेटरी। आज इस बात का ऐलान करते हुए मुझे बेहद खुशी हो रही है कि आज ऑल इंडिया मेमन जमात की तरफ से हमारे ग्यारह अप्रैल को जो मेमन डे सेलिब्रेट होता है, इसके उपलक्ष्य में हमने आज एक मेडिकल का शिविर लिया है, जिसमें Amravati के नामचीन डॉक्टर जनाब सुफियान अस्करी साहब एम डी, जनाब डॉक्टर अबरार साहब डेंटिस्ट, जनाब डॉक्टर नासिर साहब और हमारी जमात के doctor doctor Musa, doctor Sarfaraz Topli, doctor Aftab Haroon भाई, इन सब लोगों ने बढ़ चढ़कर हिस्सा लिया है। और तकरीबन तकरीबन यूँ समझ लीजिए कि अभी तक के तो यूँ समझिए एक सौ बीस पेशेंटों ने इसका लाभ उठाया है।
प्रभात कॉलनी येथील संत गजानन महाराजांच्या मंदिरात प्रवचनाचं आयोजन करण्यात आलं. महाभारतातील देवव्रत ते पितामह भीष्म एक चक्रव्यूह या विषयावरील प्रवचनाचा भाविक लाभ घेत आहेत.
गुढीपाडव्यापासून रामनवमी उत्सवाला सुरुवात झाली आहे. प्रभात कॉलनी येथे संत गजानन महाराजांचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये हरिभक्त परायण डॉक्टर विनोद कोलवाडकर यांचं प्रवचन सुरू आहे. महाभारताचे देवव्रत ते पितामह भीष्म एक चक्रव्यूह या विषयावर त्यांचं प्रवचन सुरू आहे. मोठ्या संख्येनं श्रोते या प्रवचनाचा लाभ घेत आहेत.
खेळामध्ये गंगेच्या फिरत होता शांतनू राजा.
या काठावरून त्या काठावर कुठे भेटेल का, ती काही भेटली नाही. मग त्यांनी पाहिलं की गंगेचा प्रवाह अवरुद्ध का झालाय, काय कारण असावं? तर तो एकटाच थोडी असायचा, सारथी असायचे बरोबर, एखादा अमात्य, तिघ चौघ गेले, पाहिलं तर गंगेचा प्रवाह बाणांच्या मुळे थांबलेला होता. त्यांना मोठं आश्चर्य वाटलं, कोण असेल, कोणी केलं, अपवाद झालं का, काय झालं? तर तेवढ्यात तिथे गंगा अवतीर्ण झाली आणि म्हणाली, महाराज चिंता करू नका, मी तुम्हाला वचन दिलं होतं, मी माझ्या वचनाला जागलेली आहे आणि हा तुमचा सर्व गुण संपन्न, सर्व अस्त्रात, सर्व शस्त्रात, सर्व वेदांमध्ये, सर्व कलांमध्ये निपुण प्रवीण असा तुमचा युवराज देवव्रत तुम्हाला अर्पण करते आहे, तुम्हाला परत देते आहे.
Shriram Navmi जयंती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. राजापेठ पोलीस ठाण्यासमोर आयोजित भरगच्च कार्यक्रमाची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
शहरातील युवा सामाजिक संस्था Young Lions, M K Square Rukmini Nagar, J J Square Jawahar Nagar, Chhatrapati सामाजिक व ढोल ताशा पथकाच्या वतीनं रामनवमी पर्वावर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. Amravati जिल्ह्यातील सात ते आठ कलाकार मातीच्या हस्तकलेतून भगवान श्रीरामांची मूर्ती साकारणार आहेत. राजापेठ पोलीस स्टेशन समोर होणाऱ्या या कार्यक्रमाची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
हमारा पांचवा साल है, तो ये साल हमारे प्रमुख ये है कार्यक्रम की श्री राम भगवान की प्रतिमा बनाई जाएगी कुछ कलाकारों के थ्रू, जो छः फुट की होगी, लाइव जो चार बजे चालू होगी और सात बजे तक के बन के तैयार होगी। पानपोई का उद्घाटन है और प्रथम पाँच वर्ष हो गए तो प्रथम जिले में पहली बार महाप्रसाद का आयोजन किया गया है। तो मैं खुद पत्रकारों के द्वारा ये संदेश देना चाहता हूँ कि Amravati वासी ये महाप्रसाद का और ये कार्यक्रम का लाभ लेवे।
शहरात पहिल्यांदाच मुस्लिम बहुल क्षेत्रात रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात येत आहे. तेरा एप्रिल रोजी डॉक्टर मोईन युपीए यांच्या वतीने आयोजित मेळाव्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
शहरात पहिल्यांदाच मुस्लिम बहुल क्षेत्रामध्ये रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात येत आहे. डॉक्टर मोईन मुफीज देशमुख यांच्या वतीने हे आयोजन करण्यात येत आहे. आठवी पासून ते ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट पर्यंतच्या बेरोजगारांसाठी सातशे ते आठशे जागा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. याविषयीची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
तेरह अप्रैल शनिवार के दिन रोजगार मेळावे का हमने आयोजन किया है। ये रोजगार मेले के अंदर में किसी भी कैंडिडेट को कोई चार्जेस नहीं लगेंगे, ये पूरी तरह निःशुल्क रहने वाला है। इसमें सात सौ से आठ सौ रिक्वायरमेंट है। आठवीं से लेके पोस्ट ग्रेजुएशन के कैंडिडेट के लिए सब कुछ अवेलेबल है इसके अंदर में। इसका जो रजिस्ट्रेशन टाइमिंग है वो सुबह आठ बजे से शुरू होगा और बारह बजे तक रहेगा और स- साथ ही में इंटरव्यूज़ भी चलेंगे।
स्वरतीर्थ सुधीर फडके व गदिमा डगळूकर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त संस्कार भारतीच्या वतीने एकशे एक्कावन्न गीत रामायणाचे कार्यक्रम करण्यात येत आहेत. भाजी बाजार येथे हिंदू हुंकार संघटनेच्या वतीने गीत रामायणाचं आयोजन करण्यात आलं. गीत रामायणातील प्रसंगावर आधारित नृत्य सादर करण्यात आले.
भाजी बाजार येथील सहा क्रमांकाच्या मनपा शाळेजवळ गीत रामायणाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. हिंदू हुंकार संघटनेच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमाचं सादरीकरण संस्कार भारतीच्या वतीने करण्यात आलं. गदिमा व स्वरतीर्थ सुधीर फडके यांच्या जन्मशताब्दीनिमित्त गीत रामायणाचे एकशे एकावन्न कार्यक्रम सादर करण्यात येत आहेत. त्यापैकीच हा एक. गदी माडगुळकरांनी रचलेलं गीत रामायण ही स्वर्गीय रचना आहे. रामायणातील प्रत्येक प्रसंगावर आधारित अशी छप्पन्न गीतं गदिमांनी रचले, त्याला स्वरबद्ध करून सुधीर फडके यांनी स्वरसाज चढवलाय. संस्कार भारतीच्या अध्यक्ष गायिका जयश्री वैष्णव, सोनाली आसरकर, मिनल ठाकरे, आशुतोष देशपांडे, मधुसूदन वटक, निषाद फणसळकर आदींनी गाणी गायली. प्राध्यापक मोहन काटे यांनी संचलन केलं तर प्रसाद पांडे व मुकुंद सराफ यांनी तबल्यावर साथ दिली. गीतानुरूप नृत्य नाट्यही सादर करण्यात आलं. मोठ्या संख्येनं रसिकांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला.
एक नजर बातमीपत्रातील अन्य महत्त्वाच्या घटनांवर. लोकसभा निवडणूक लढवणाऱ्या अपक्ष उमेदवार मीनाक्षी कुरवाडे यांच्या घरातील ऐवज त्यांच्या माघारी चोरून नेला अशी तक्रार त्यांनी पोलिसांकडे नोंदवली आहे. नगदी व सोनं अशा दोन लाख ऐंशी हजाराच्या ऐवज चोरून नेण्यात आले. जर तुम्हाला आमचे City News Channel टीव्हीवर दिसत नसेल तर ताज्या निर्भीड बातम्यांसाठी आमचे चॅनल यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला सिटी न्यूजवरील बातमी सर्वप्रथम पाहायला मिळेल. आपण फेसबुक, व्हॉट्सअपवरही सिटी न्यूजवर ताज्या घडामोडी बघू शकता.
वेळ झाली आपली रजा घेण्याची. आपणास काही माहिती द्यायची वा काही सुचवायचं असेल तर आमच्याशी थेट संपर्क करा. आमचा पत्ता City News कार्यालय, मातोश्री आर्केड, सहकार भुवन समोर, मोशी रोड, Amravati. आमचा फोन नंबर आहे नऊ चार शून्य तीन सहा दोन शून्य एक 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 आणि वेबसाईट आहे W W W dot city news dot net dot in. अचूक सडेतोड आणि निर्भीड बातम्यांसाठी बघत रहा फक्त City News.